तर तुमचा देवावर विश्वास आहे का?
हां, फार मजेशीर प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न मी माझं मला पण खूप वेळा विचारत राहतो. खूप असे काही क्षण येतात ना की ज्याच्यात तुम्ही एकदम वल्नरेबल असता, काकुळतीला आलेले असता आणि तुम्हाला काही समजत नाही. तुमचा सगळं अनुभव, विचार वगैरे वगैरे सगळं पणाला जरी लावलं तरी बाबा काय हा क्षण कसा पार पाडावा असा प्रश्न तयार होतो. तर तशा वेळी तुम्हाला काहीतरी एक पॉवर किंवा काहीतरी एक मदतीचा हात, अदृश्य, दृश्य, अदृश्य, कल्पनेतला असा हवा असतो. तेव्हा तुम्ही पटकन देव किंवा तत्सम काहीतरी हे करू पाहता. पण अदरवाईज मला असं वाटतं की ते जे स्वतःमधलं अंतस्थ मांगल्य जे आहे, अद्वैताचा जो विचार आहे आमच्या संस्कृतीमध्ये की अंतस्थ तो जे चैतन्याचा अंश आहे त्याच्या जाणीवा देव नावाच्या संकल्पनेमध्ये, म्हणजे तसं काहीतरी आहे बरं का रे असं सांगायसाठी म्हणून ते देव नावाची संकल्पना आकाराला आली असावी. विशेषतः आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तर त्याबद्दल इतकं चिंतन आहे, प्रयोगशील वापर आहे, खूप आहे. आणि फक्त ते जगण्यामध्ये दृष्टी ठेवून तसं आणलं पाहिजे. ती दृष्टी उघडी.